आईला मगाशी कोंबड्या सोळ्या पळून गेल्या काय या सगळ्या? त्या बायकोला तर लक्षच नाही हो इकडे कामावर, तर कोणत्याच कामावर लक्ष नाही. म्हणलं कोंबडे चांगले कोंडून ठेव, ते नाही ठेवले. आता कुठं कुठं सापडत बसत त्यांना. एक तर कापायचं होता आज मला. एक तिकडे हिंडत आहे, एक तिकडे हिंडत आहे.
काय हो, काय करताय?
कोंबड्यांवर लक्ष का नाही दिलं तू?
आता मी कोंबड्यावर लक्ष द्यायचं का?
मग कोणावर देते लक्ष?
काय हो, तुम्हाला कसं काय समजत नाही? ते कोंबड्यांकडे काय लक्ष देताय, माझ्याकडे लक्ष द्या ना तुम्ही.
अरे भाई माणसं बिनसं बघ ना, येडी का रे तू?
काय माणसं बिनसं बघ, तुम्ही मला टाइमच देत नाही बरं का.
मग
रात्री पण तुमचं पण शी.
काय येडे, तुला काय टाइम टेबल कळतो का नाही? त्याच्या घरातले काम कर पळ.
मला नाही सांगायचं काय, चला घरात.
अरे चला घरात, काय पळ, चला घरात.
नाही चला, मला नाही सांगायचं, चला घरात.
ऐ गबस. तू काय बाई, तू होय ना जरा शांत राहा ना तू. माणसं अय नको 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 येडी.
मला नाही सांगा, चला. नाही चला म्हटलं ना, असं काय करता?
अगं घरी सगळे ते तुझे सासू सासरे बी आहेत, तुला कळत नाही का रे?
एक काम करा मग, त्यांना कुठेतरी पाठवा काहीतरी आणायला बिनायला.
ते काय लहान पोर आहेत का? दर 5 रुपये 10 रुपये जा चॉकलेट खावणी.
मग काहीतरी आणायला हवं ना, किराणा सामान बिराणा सामान.
सगळे घरात पडून ये.
हा असं काय करता, नवीन लग्न झालंय, बायकोला टाइम द्यायचा.
अरे गप्प ना येडे, लोक काय ते एवढी उतळी बायको असते का कुठे?
पण तुम्हाला कसं समजत नाही हो?
अगं मग मलाच मस्त कळत, पण त्याला टाइम टेबल असतं ना. जा ना तू.
मान्य टाइम टेबल असतं, पण मला आज टाइम टेबल पण नाही बघायचंय.
ए बाई तुझ्या पाया पडतो, जा ना. जा ना, जा ना बाई तू.
नाही नाही चला तुम्ही, नाही चला, नाही नाही नाही.
नाही नको, लोक बघते, लोक काय म्हणते. अरे इथं काय खुराडे पैसे तू गरीब आहे.
अहो मला ना ते
अरे अरे हा तू तू लांबून बोल, लांबून बोल.
अहो, ऐका ना,
हा बोल.
ते मला ना बेबी, ते बेबी म्हणून कराय.
ए, इथं आठवण. अय बेबी म्हणतो ना ते तू पाया पडतो, जाणार आहो घरी.
अहो मला सांग, मला पाहिजे.
हा हा आलो आलो.
मग मला पण म्हणजे माझ्यासाठी पण ते गाणं लागलं पाहिजे ना, कोणीतरी येणार
हा येणार इथं कोणीतरी येईन, मग इथं कोणीतरी येईन येडे.
येऊन जा ना, लग्नाचीच बायको आहे ना मी.
येऊन द्या का येऊन. अरे पण लग्नाची आहे, पण लग्नाची बायको कशी घरी घरी सुटते.
हा
इकडं कुठं तू सगळीकडे माझ्या मागे.
नाही चला तुम्ही प्लीज.
अरे नको नको ना, ऐक ना. हा आलो. हा
नाही तिकडं अजिबात नाही जायचं, तुम्ही तिकडे जाणार नाही, अजिबात नाही जाणार मला सोडून.
अरे अरे मित्र बोलत येत.
हा
बरं तू तू होय पुढं, मी येतो मग.
बघा नक्की हा, मी वाट बघते त्यांना तुम्ही.
हा येतो येतो, तू होय पुढं. हात तर सोड ना.
हा बरं मी आवरते.
तू होय पुढं. हा आवर, तू होय पुढं. हिला पाच लग्न करून पाचता झालं, या बायाला काहीच कळत नाही, दिवस बघत नाही, रात्र बघत नाही. चला घरात चला घरात करून माणसं बिनसं काय बघायचं का नाही? जाऊ दे, मी घरीच जात नाही.
काय काम धंदा करावा काय इथं निसता बसतो गाय गाय पाण्यावानी गिन्यान गेल्यावानी निसता असं बसत निसता वरत.
काम
काम धंदा करा जाऊन जा काहीतरी कर ना.
मग आलो काम म्हणून आता. आज आज सुट्टी आहे मला, सुट्टी आहे आज, सुट्टी आहे.
काय काम होऊन आलंय? हा सुट्टी मला काहीतरी उद्या बाबा रानातला काय.
हाव हाव
बघा घ्या. आव आव नुसतं आव आवच आहे. काय हाय का नाही काम धंदा काय तुम्हाला दोघाला बी?
नाही मग काम आज सुट्टी आहे ना, सुट्टी म्हणून आलो तुम्ही.
काय होती ना काम धंदा करावा ना, घरातलं सगळं राडा पडलाय तसाच ही.
सासूबाई
हा बोला. आल्या
ते काय ना किराणा संपला होता घरातला,
मग आण ना जाऊन, मग जवळच आहे दुकान इथं किराणा.
तुम्ही जाऊन आणा ना. हे घ्या पिशवी.
मला लय कंटाळा आला बाया, मी कामाचं मला बसून तरी देते का नाही का नुसतं हाकलायचं करा तुम्ही नुसतं
हकलायचं कशाचं हो, जा जा की हो.
काय कसाचं हो?
घरातलं सामान संपलंय, तुम्हाला रात्री पुरणपोळी खाऊ घालते करून.
हा पुरणपोळी खाऊ घालते बाई, माझी सून लय लय हुशार आहे, पुरणपोळी खाऊ घालणार आहे आता.
हा
हा मग तिला आता तिला दुकान माहित नाही, दुकान माहित नाही म्हणून ती जा मग.
हा ना मग तू आणखी जाऊन जा की, जा तू आण जाऊन जा जा जा.
आयो पाय मुरगळलेला आहे ना, पाय मुरगळलेला आहे.
हा पाय मुरगाळा लगेच लगेच पाय मुरगाळा लागला तुम्हाला.
सासूबाई ऐका ना हो. हो सासूबाई
हा
काय
तुम्हीच आणा की जाऊन, म्हणजे का. आणि हा तुम्हाला सांगायचंच लक्षात नाही ते त्या अहो ऐका की माझं, तुम्हाला सांगायचं लक्षात नाही.
आता मी काय लहान पोरगी वाय टुटू टुपुक टुपुक जाऊन आणायचं.
त्या मावशी आल्या होत्या, त्या म्हणल्या बचत गटाची कसली तरी मीटिंग पण आहे गावात, मग तसंच बचत गटाची मीटिंग पण करा आणि तसंच मग हे पण सामान पण घेऊन या.
हा ते मीटिंग फिटिंग नाही बाय, जाऊ दे, लय लय त्या बाया डोकं खात, मी नाही जाणार मीटिंगला त्याला. आणि कालच गेलते की मीटिंगला, आणि आज काय लगेच मीटिंगला काय का दररोज मीटिंग असते काय?
ते तसं नाही, ते काल जर त्यांचा गोंधळ झाला ना म्हणून आज ठेवली परत परत एकदा.
हा ठेवली असेल काय मी.
हा अहो सांगा ना आईला.
हा मी सांगतो ना, मी नाही म्हणलो का
हा सासूबाई जा की.
तुझं म्हणणंच आहे वेळेस लावायचं आम्हाला.
ते आज नाही ते आता तिला काळजी आहे ना तुझी. मग आता काय
आणि तुम्ही काम धंदा करा ना घरातले, रानातलं करा दोघ जण.
आज सुट्टी ना, काम कर गे घरातले.
हा ते रानातलं करा, मी येते तवर जाऊन.
हा हा करते ना रानातलं काम.
हा हा रानातलं काम करा, मी तवर येते जाऊन.
हा हा
हा
आणि नाही काम केलं मग बघ तुमच्याकडे आल्यावर दोघ.
हा सगळं काम करतो.
हा
चला ना.
अगं तुझी इडी काय म्हातारीने दोन कान पाडे ठेवून दिली असते मग माय.
नाही नाही चला चला.
नाही नको, नाही अरे अरे नको, अरे नको, नाही नाही नको.
नाही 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 मला नाही सांगायचं.
आई सोड इकडे धर चॉकलेट, पप्पी दे मला.
हो चला की, हो चला.
आ अरे लांब पोरं बिरं तर बघत जरा, तुला काही कळतं का नाही?
अहो इथं माझं घ्यायचं तर काय इथं घेता? तसं नाही तुम्ही घ्या, पण मला पण चान्स आहे की.
अरे येडी नको, म्हातारी ये ना अचानक नको.
हो जेव्हा आपलं बाईंना मग तुम्ही घ्या की त्याचं, पण चला ना लवकर.
अजून इथं बसला तुम्ही काय करता इतकं?
अरे पण नको आ
पैसे पैसे दिले नाहीत मला, मी तशीच गेले बोंबलत, परत आले माघारी.
पैसे राहिले होय.
पैसे राहिले मग कोण द्यायचे तुला? बाप द्यायचं काय पैसे?
अहो द्या की पैसे. सासूबाई जा आणि ना जरा जास्त सामान घेऊन या.
हा आणि काम तुम्ही इथं हे करा. किती किती वेळ झाला?
बोलत होते मी त्यांच्यासोबत
हा गावातून जाऊन आले मी फार.
बोलत होते जरा.
हा जा काम धंदे करा,
हा कामच करतो आज.
हा
मी लगेच येणार आहे किराणा घेऊन.
हा हा
हा आई एक काम कर, मी नाही येत.
मग बघा तुमच्याकडे नाही केलं.
ऐक ऐक नाही ऐक नाही ऐक आई परत येईन म्हातारीला खोडेल, तुला माहित नाही, चार चार वेळा चक्कर नाही तर डोकन कुठून तरी.
हो चला ना, चला ना. असं काय करता आता? सासूबाईंना पण पाठवलं कोणच नाहीये.
तू जाय भाऊ.
डोकून द्या ना, कुठं आपण चुकीचं करू आपलं.
नाही नको तू. नाही आहे नको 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 नको, मी चाललो तिकडे.
हो अहो हो चला ना, असं काय करता? अहो अहो असं अहो.
नाही मला
काय बाई या माणसाला तर काहीच पडलं नाहीये. नवीन नवरीला सोडून असं जातात हे नाही बाकीचे नवरे बघा म्हणजे कसं काय. शिराव माझ्या नशिबातच नाही काही.
अरे ते अक्षय कुठे आहे? नवीन लग्न आलं घरीच बसला काय बायको बशी?
हे नाही, मी काय घरी बसणार माणूस आहे काय?
अरे मग काय तू येतो का बाहेर लग्न आल्यापासून त्याला घरातच आहे नुसता.
नाही अरे मग ते बाकीचे काम होते ते उरकून आलो.
काय आता काय काय लग्न आलं काय काम असते मग?
ते तेवढंच काम असते का रे? मग घरचे नसते का काम?
तेव्हा आला
हा
हा, तुम्हाला काय
आपल्या सांगत असतोय.
मग काय
टाइम टेबल आहे का नाही रे?
काय का
तुम्ही आताचे काय येडे झाले का? तो जेव्हा तुमचे होते ना तेव्हा कळन मग.
नाही एवढं नाही, आम्ही काम बघणार आमचे लगेच.
अरे मग
अरे 8 दिवस झालं तू घरातच आहे.
8 दिवस मला ते ना घरचं मग सगळं ते सामान बिमान लावायचं आणि ते लय पसारा आलाय ना, मग ते आवरत होतं.
घेपला काय काय आम्हाला येड्यात काढतो काय तू मग?
अरे खरं ना,
सामान तर आम्हीच लावलं त्या दिवशी.
हा
तुम्ही चुकीचं लावलं होतं, मग मी परत एक काढून लावलं ती.
हा वय.
हा
अरे घरी म्हातारी बितारी बघत जा.
अरे यायला म्हणजे मी एवढा एवढा दिसतो का रे?
अरे मग तुमचे बरं आवाज येतो आम्हाला इकडे रोडवर.
हा, ते एवढा आवाज येतो काय आमच्या?
अरे तसं म्हणजे
ते आवाज येतो चला ना घरात, चला ना.
चला ना घरा. हा
नाही नाही, ते ते जेवायला यायला त्याला बोलत असते ना, मग त्याला सामान माहित नाही ना कुठं काय ठेवलंय काय नाही.
हा का बरे
मग ते अहो, चला घरात हे दाखव कुठे, चला घरात.
करमत का वहिनीला करमत का आपल्या इकडे गावात?
हा करमत ना, करमत.
हा ना, तू जरा जीव बीव लावीत जा.
अरे मी लय जीव लावितो.
ते आपल्याला गंडी होतोय तो.
हा ना, मग काय
काय मग काय हे घर तुम्ही
मग नवीन लग्न झालेल्यांचं माहिती असं कसं असतं बघ ना.
आजच आला देव 8 दिवसातून, आज दिसलाय देव.
अरे भाऊ, जाऊ का मग? एक तर आलो म्हणलं मित्र लय दिवस होतो नाही भेटले.
बरं आता मग लग्नाची पार्टी बिर्टी द्यावा.
तुम्ही लग्नात खाल्ले की गुलाबजाम एवढे पुरे, मग तीच पार्टी असते लग्नाची.
मग ती झाली होय आता सेपरेट नको का आम्हाला मित्रा मित्राला? हा गप आम्हाला पार्टी दे लग्नाची.
ग बस. म्हणजे एवढं माझ्या सासऱ्याने गुलाबजाम घातले तुम्हाला पातीला बरं, अजून काय पार्टी
अरे काय जा आम्ही जेवलं बी नाही.
सासऱ्याने घातले, तू नाही ना घातले, तू दे आम्हाला पार.
पण पार्टी तर होती ना ती लग्नाची.
हा पण आम्हाला सेपरेट लागते ना.
बरे घालतो तुम्हाला वडापाव खाऊ बोले एक एक आहे का नाही?
एक एक वडापाव काय होतं होईन आले
हा
आओ चला की. अहो असं काय करताय?
आहे घरी जा, घरी जा.
बघा
ए बाबा
काय हो,
हा घरी
जा.
जा तू जा.
चला ना.
घरी जा घरी.
अहो किती वेळ झालं मित्रांमध्ये बोलताय तुम्ही, चला
अरे
अहो वहिनी आज आला ते 8
की जरा.
हा हा
अहो तसं नाही हो, पण आता नवीन लग्न झालंय ना, मग थोडा टाइम दिला पाहिजे ना, तेच
दिवसातून, लगेच तुम्ही माग आल्या. नाही ते आम्हाला आम्ही म्हणलो त्याला.
हा
की.
हा
अहो चला ना, असं काय करताय? अहो चला की.
अरे मित्र मित्र तू घरी जा,
हे बघ हे जा
ए अरे
जा ना घरी.
अक्षय तुझा.
जा बाबा, चल म्हणते तर जा.
अरे नाही मी गप्पा मारा ना.
जाऊ ना घेऊन मी.
अरे मारू दे
हा जा आता मग काय
हा मग
गप्पा.
आता तुम्हाला काय
अहो अहो, किती वेळ झालं गप्पा मारतायत?
जा ना. अरे माणसं बिनसं बघ ना ते किती नाव ठेवतील मला, जा ना घरी.
काय त्यांनी नसून केलं का? त्यांचं बी झालं असेल की लग्न.
जा जा मग आता काय काय वहिनी आज आला ते 8 दिवसातून आमच्या तर.
नाही नाही त्यांचं नाही. अरे बोलू दे की मला ना.
अहो तसं नाही भाऊजी, पण जरा बायकोला टाइम पण दिला पाहिजे ना.
द्या टाइम द्या.
अरे नाही मला मारू दे ना गप्पा, येतो ना संध्याकाळी.
तेच तर. अहो काय गप्पा मारताय, नंतर मारा ना, चला ना.
येतो
ए जा
आणि आपल्याला
संध्याकाळी.
बाबा
असं काय
म्हणते नाही नाही.
जा, हो, शी घेऊन जा, काम आली पुढं.
करतात, चला
हा ते काय तुम्ही चाष्टा लावली आहे तू म्हणे घरी आहे आहे.
चला ना. अहो असं काय करतात, चला नाही खरं, चला.
बघ आपल्याला मला आठ नाही नाही मला दुसरं काम होते. अरे ते लग्न आल्यापासून आज आलाय बाहेर लगेच बायकून नेला त्याला वडीत.
जाऊ दे आता, नवीन म्हणल्या तसंच असतं.
तुझं कधी करायची
बघू आता आपलं, चल. यांचं काय असतंय म्हणल्यावर काय.
बघितली पोरगी बिरगी? चल मग.
काही थांबण्यात मजा नाही.
अगं पण तू मित्रामध्ये काय ते मित्रांमध्ये नको नेत जाऊ, मला किती नाव ठेवतील ते.
अहो चला की, चला ना. असं काय करतं? तुम्हाला तुमचं काम आहे ना, लग्न झालं बायकोला वेळ द्यायचं, तुम्ही काहीच वेळ देत नाही, काही नाही.
अरे पण अरे वेळ द्यायला ते, अरे पण ऐकत ना ते संध्याकाळी असते ना, नको ना.
चला ना, असं काय करता, असं नका. संध्याकाळी असं माहिती आहे मला, पण चला ना, कसं तरी होतंय मला.
अरे पण कोणी असलं मग ते का कसं वाटतं रे ते, नको ना रे.
काय नाही होत, आई पण गेलेले आहेत, घरी कोणच नाहीये. चला ना, असं काय करता तुम्ही?
खरं सांगते का?
तुमचं लय अवघड आहे बरं का, तुम्ही लय विचार करता माहितीये का. जरा तुम्ही पण या की जरा, म्हणजे तुम्हाला तर काहीच नाही कळत बाबा.
खरं म्हणते? बरं मी काय म्हणतो, चल काय असेल ना मिटवून टाकतो, परत असं मागं लागायचं नाही.
हा नाही नाही, चला ना,
चला चला चल चल मग. अरे पण आता लोक तरी बघ. अरे
चला ना. काय हो, चला की, असं काय करता?
बरं, अरे नाही पण अरे जाऊ ना आपण लगेच, अरे जाऊ गेलो.
जाऊ ना मग.
अरे देवा, कुठे गेलो तुम्ही? किती वेळ झाला? हा?
सासूबाई तुम्ही आला वय?
आले वय म्हणजे काय तिथं जायचं होतं काय मी होय
नाही.
तसं नाही, पण एवढं लवकर कसं काम
ग.
हा
संपलं?
काम संपलं म्हणजे दुकानातून किराणा आणला, ते बायांकडे गेले मीटिंगला, म्हणजे मीटिंग आहे.
इथं दुकान चालू होतं.
कायची मीटिंग नाही, एक बाया नव्हती तर. खोटं बोलत काय मला खोटं सांगती, मीटिंग आहे मीटिंग आहे सारखी.
हा वा. हा
अहो सासूबाई गावात गावात नाही म्हंटल, ते बाई आलं आणि त्यांच्या घरी होती मीटिंग,
आणि तू कुठे गेलता?
हा, मी वय
कुठे बायांच्या घरी?
तुम्ही तिकडे जाऊन बघा. ते काहीतरी मंगला काय मंगला काकून त्या आलत्या ना त्यांच्या.
मी नाही तिकडे गेले बाय, त्या बायाच्या दुसऱ्या.
मग जा, उठा ना, जा ना, मग जाऊन या ना.
जा जा जाऊन ये, जाऊन ये, जाऊन ये मग, जा बघून ये, जाय जाय जाय, पळ पळ पळ.
हा
आणि तुम्ही पळ पळ, तुम्ही काय करता? काम धंदे करता करा तुम्ही काय?
नाही नाही आता किराणा बघतो ना आम्ही ते काय आणलं ते हा जाय जाय.
हा तेच की बघतो की.
भाजीपाला आणलाय निसून ठेवा
हा
हा
आणि किराणा सगळा निसून ठेवा
निसून काय सगळं
हा हा हा
डब्याने.
करून ठेवते.
हा जाय पळ, ते बघ ते मीटिंग बसेल का, जा पळ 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 पळ.
हा तुम्ही फक्त जा. हा
अरे पळ पळ म्हणजे पळू काय आता मी बारीक पोरगी काय पळायला?
मग तडा तडा जा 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 तडा तडा जा.
अहो सासूबाई जा की, ते मीटिंग महत्वाची आहे नाही का?
हा जा.
मग उगाच काही झालं.
ती ना सगळा किराणा नीटनेटकं ठेवा,
आ- हा हा
हा हा
भाजीपाला निसून ठेवा आणि रानातला घास कापून आणा.
हा हा
नाही कापलं तर मग बघ इथून.
हा हा तू पळ पळत जा, पळत पळत.
हा हा. आणि आणि ऐका सासूबाई, जरा उशीर झाला तरी चालेल ना मीटिंगला.
चालन आम्ही घेतो आवरून, पळत जा, पळत पळत जा.
हा हा हा.
चल येडी.
तर तुम्ही बाई.
दरवाजा कोण लावीन?